आज मस्त एक छान रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे दोडक्याची चटणी. कारण आज आता भाकरी ऑर्डरच्या केलेल्या आहेत. ह्या बघा भाकरी आहे, इथे दोडक्याची भाजी आहे, पिठलं आहे. तर मग आता दोडक्याची चटणी तर आपल्याला पाहिजेच, तर दोडक्याच्या शिरांची चटणी. तर मी आता ह्या दोडक्याच्या शिरा आमच्या मावशींच्याकडनं घेऊन त्यांना सांगितल्या होत्या मला द्या, कारण त्यांनी भाजी केलेली आहे, मी काय घरात भाजी केलेली नाही तुम्हाला माहिती. <laughs> तर मी त्यांना ह्या दोडक्याच्या शिरा द्यायला सांगितल्या होत्या, त्यांनी मस्तपैकी दोडक्याच्या शिरा आणून दिलेल्या आहेत. त्या मी आता मस्त स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे भाजलेले आहेत, जिरं आहे, तीळ आहे आणि मीठ आहे. तर आता बघूया आपण मी कशी करते दोडक्याची चटणी. काहीतरी वेगळं निश्चित असतंय आपलं. आता इकडे आपण दोडक्याच्या शिरा तव्यामध्ये भाजायच्या आहेत, या आपल्याला भाजायच्या आहेत तव्यात. तर आता आपण गॅस लावलेला आहे, जरा मोठा केला तरी चालणार आहे. आणि ह्या भाजताना याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल, छान लागतं, चवीला मस्त लागतं, त्यामुळे काही हरकत नाही. आता इकडे आपण हे भाजणार आहोत दोडक्यांच्या साली, तर त्या मी साल कटरनी काढून घेतलेल्या आहेत. आता आवाज तुम्हाला यायला लागलेला असेलच, मस्तपैकी आला. तर इकडे हे काम आता असं चालू करायचं आपलं. हे करता करताच याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या सुद्धा टाकून देऊ, ह्या मिरच्या पण टाकून देऊ. ह्या पण आपोआपच त्याच्यामध्ये फ्राय होतात, तळल्या जातात आणि त्याचा एक मस्त वास लागतो. आणि हा कढीपत्ताही ह्याच्यातच टाकून द्यायचा. म्हणजे आपण हे तळणार नाहीये, तर थोडंसं तेल घालून त्यावरती आपण परतणार आहोत ह्या दोडक्याच्या शिरांचा रंग पूर्ण बदलेपर्यंत. तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यात लसूण घालू शकता, पण आता म्हटलं की नकोय मला आज लसूण नाही घालायचा म्हणून घातला नाही, नाहीतर लसूणसुद्धा आत्ताच ह्याच्यात टाकायचा, म्हणजे ते सुद्धा छान फ्राय होतंय, म्हणजे तेलामध्ये भाजलं जातं दोडक्याच्या सालीबरोबर, आत्ताच टाकायचं. तर इकडे आपण काय करणार आहोत, इकडे आपण माझ्या बादबाद कढईमध्ये आपण या ठिकाणी काय करणार आहोत, तर या ठिकाणी आपण तीळ आणि जिरे दोन्ही पण आपण भाजून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला आपलीच एक चूक आपण करतो की आपण दोडका जेव्हा इकडे ठेवतो ना असा परतायला दोडक्याच्या शिरा, त्यावेळेला त्याच्यामध्ये आपण तीळ घालतो आणि ते भाजलं जात नाही, कारण दोडका असतो आपला ओला, त्यामुळे तीळ हे वेगळेच भाजायचे.
म्हणजे फार सुंदर लागतात. भाजायचे आणि त्याला चिरडून पण घ्यायचे. हात तडा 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 वाजायला लागलेले नाहीत अजूनही. एकाच वेळेला दोन्हीही कामं आपण करत आहोत, कारण ही अशीच करायची. वास यायला लागलेला आहे दोडक्याचा, अतिशय सुरेख वास येतो, गोडसर असा मस्त. इकडे हे उडायला लागलेले आहेत सगळे तीळ, पटापटा पटापटा उडायला लागलेले आहेत. उडू देत, जाळायचे नाही आहेत, तीळही जाळायचे नाहीत. याच्यातच आता आपण जिरं टाकून देऊ, तेही आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे. तर दोन्ही मिळून भाजून इकडे आपलं होणार आहे. आता आपण काय करूया, आपण गॅस बंद करूया याचा आणि फक्त इकडचा हा गॅस बारीक करून इकडे आपण हे काम करू. तर आता तुम्हाला दाखवते काय स्थिती आहे. मस्त दोडके, सगळ्या दोडक्याच्या शिरा ह्या चांगल्या मस्त एक चमचा तेलावरती, अगदी छोटा एक चमचा तेलावरती तुम्ही बघितलं तर ह्या अशा सगळं तेलावर परतून घेतलेल्या आहे. त्यातली मिरची सुद्धा मस्त परतली गेलेली आहे, कढीपत्ता परतला गेलेला आहे. आणि तुम्हाला जर का कुरकुरीत हवी असेल चटणी ही तर अजूनही फ्राय करा, आणि कुरकुरीत नको असेल तर एवढीच बास. मला ही एवढी हाफ कुरकुरीतच पाहिजे, त्यामुळे आता मी गॅस बंद करत आहे. इकडे तर आपले जिरे आणि तीळ झालेले आहेत. आता हे जिरे आणि तीळ हे जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात आधी बारीक करून घेऊया. जर का याच्याबरोबर तुम्ही बारीक करायला गेलात तर तीळ बारीक होत नाही आणि त्याचा म्हणावा तसा फ्लेवर लागत नाही. त्यामुळे तीळ आणि जिरे आधी आपण बारीक करून घेऊ. शेंगदाणे पण त्याच वेळी आपण त्यात घालू. आता हे आपण गुर्र करून घेऊ. तर हे मस्तपैकी आपण गुर्र करून घेतलेलं आहे, छान वास यायला लागलेला आहे याचा. तर आता आपण यामध्ये दोडक्याच्या शिरा आपण आता आणि एक दोन चार मिनिटांनंतर घालू, कारण आत्ता त्या गरम आहेत. तर आता गार करायला जरा ठेवूया. आणि ह्याच्यात जर का थोडासा चिंचेचा तुकडा टाकला तर इतकं सुंदर लागतं, इतकं सुंदर लागतं. तर हे सर्व आपण एकत्र करून आता पुन्हा एकदा गुर्र करून घेऊया. याच्यात आपण मीठही टाकणार आहे, थोडंसं साखर पण चवीला टाकणार आहे. खूप छान लागतं हे, बाकी काही गरज नाही. आणि हळद हिंग तुम्हाला हवं असेल तर टाका, हळद हिंग तिखट, कारण की मिरची आहेच, पण जरा चवी चवीला तुम्ही थोडं टाकलात तरी चालेल, मस्त लागेल. आता फ्रीजमधनं ही चिंच बाहेर काढलेली आहे, पण ही झालेली आहे दगड चिंच, त्यामुळे ही मी वापरू शकत नाही. चिंच बहुतेक कॅन्सर, पण ठीक आहे. चला, ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, साखर घातलेलं आहे, थोडीशी हळद टाकू चवीपुरती, मस्तच लागते.
हळद, चवीपुरतं तिखट. मगाशी आपण मीठ टाकलेलं आहे. बहुतेक याच्यात चिंच असावी असं वाटतंय. येस, चिंच मिल्या मिल्या, चिंच मिल्या. चला चिंचेचा एक बुटूक जरासं टाकू. तर आता आपण ही चटणी गुर्र करून घेऊया. गुर्र. गरम गरम भाकरी, दोडक्याची भाजी, इकडे हलवू नका, आणि दोडक्याची चटणी आज. एक मिनिट हा, आणि तुम्ही थोडं ताट वगैरे घेऊ शकता. एक मिनिट, आम्ही गुर्र करणार. थांबा थांबा, बरं घ्या, ताट पडतील सगळी, थडा थडा थडा. खालनं घ्या, खालची असतील ती घ्या. एक काम सांगितलं तर आम्हास किती बोलावे लागते, त्यापेक्षा आम्हीच केले. आणि यात अजिबात पाणी घालू नका. ही ओली चटणी नव्हे, ही कोरडी चटणी आहे. बघा मस्त मस्त. अजून एकदा गुर्र करूया. थांबा, काय झालंय ते जरा गरम आहे तरी मस्तच. आणि एकदा गुर्र करूया. वाव वाव. यात आपण चिंचही घातलेली आहे बरं. तुम्ही भाजी भांडी बिंडी घेतला काय सगळं? थांबा की जरा चटणी देणार आहे. ठहरो जरा, ठहरो. हे जरा ओव्हरफ्लो झालेला आहे मिक्सर, ओव्हरफ्लो झालेला आहे मिक्सर. तर तुम्हाला आज दाखवते किती सुंदर झालेली आहे चटणी. वास तर तुम्हाला सुंदर. अजून मी काही बोललेली नाही. तर आता भाकरी वगैरे असा मस्तपैकी बेत झालेला आहे. तर काय काय आपण घेतलेलं आहे, दोडक्याची भाजी, भाकरी, उसळ आहे मुगाची आणि दोडक्याची चटणी. ही बघा सुंदर झालेली आहे. कशी आहे दोडक्याची चटणी? छान आहे. पसारा सगळा पसारा पसारा असू दे, घ्या. छान झाली आहे. वास तर काय सुंदर आला आहे, हां, खमंग वास यायला लागलाय. तर ही अशा पद्धतीने आपली दोडक्याची चटणी तयार आहे. खाऊन बघू का मी पण? मस्त, किती सुंदर झाली हो. मीठ पाहिजे का अजून थोडंसं? नको, हल्ली मला मीठ जास्त लागतं, तुम्हाला कमी लागते. ठीक आहे, नको ना, ठीक आहे, ओके. मस्त झाली आहे खरं चटणी, एकदम सुंदर. हे बघा, चटणी काय तुम्ही भाजीसारखी पण खाऊ शकताच की, एवढी सुंदर झालेली आणि भरपूर झालेली आहे. दोन दिवस आपल्याला डोश्याला पुरेल पुढं, होय की नाही? मस्त झालेली आहे, मस्त म्हणजे एकदम मस्त. ब्रेडला सँडविचला लावून खायला मस्त आहे, एकदम छान. डोश्याला मस्त आहे, आप्पे चटणी म्हणून छान आहे. ह्याच याच्यामध्ये थोडंसं दही घातलं किंवा ओलं खोबरं घालून जरा गुर्र केलं की मस्त आप्प्याला सुद्धा सुंदर लागेल ही चटणी. मस्त करून बघा आणि खा दोडक्याच्या सालीची चटणी. त्याला असा छानपैकी चिंचेचा आंबटपणा आलाय, आलाय ना, चिंचेचा आंबटपणा आलाय, तिळाचा स्वाद आहे, जिऱ्याचा स्वाद आहे, मिरचीचा स्वाद आहे. प्रत्येक पदार्थाचा स्वाद अत्यंत छान लागतोय. आणि पदार्थ असाच झाला पाहिजे की तुम्हाला त्यातला प्रत्येक पदार्थ कळला पाहिजे खाताना. शेंगदाणाही कळतोय, लसूण असता तर लसूणही कळला असता. लसूण आणि खोबरं घालून पुन्हा कधीतरी करू.